Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
Solapur शहर काँग्रेस कार्याध्यक्ष मनोज यलगुलवार यांच्या वतीने ख्रिश्चन धर्मगुरूंना अन्नधान्य साहित्य किटचे वाटप करण्यात आले. कोरोनाच्या प्रादुर्भाव काळात जनतेला धीर देणे आणि कोरोनाचा प्रादुर्भाव लवकरात लवकर कमी व्हावा म्हणून सर्व समाजातील धर्मगुरू प्रार्थना करत आहेत. त्यातील ख्रिश्चन धर्मगुरू पास्टर यांना माजी आमदार प्रकाश यलगुलवार व आमदार प्रणिती शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली Solapur शहर काँग्रेस कार्याध्यक्ष मनोज यलगुलवार यांच्या वतीने काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते सुधीर खरटमल यांच्या हस्ते काँग्रेस ब्लॉक अध्यक्ष बाबूराव म्हेत्रे, काँग्रेस अल्पसंख्याक सेल उपाध्यक्ष मोनिका सरकार, परिवहन सदस्य तिरुपती परखीपंडला यांच्या प्रमुख उपस्थितीत अन्नधान्य साहित्य किटचे वाटप करण्यात आले.
ख्रिस्ती धर्मगुरूच्या वतीने आदरणीय माजी प्रकाशजी एलगुलवार साहेब, आदरणीय आमदार प्रणितीताई शिंदे आणि मनोजदादा एलगुलवार, कार्याध्यक्ष खरटमल साहेबांच्या माध्यमातून जे धर्मगुरूंना धान्य वाटपाचं किट वाटप झालेलं आहे, त्याबद्दल आम्ही सर्व धर्मगुरूच्या वतीने आम्ही त्या सर्वांचे आभार मानतो आणि अशाच त्यांचं सर्वांचं सहकार्य आम्हा धर्मगुरूंना लाभावं अशी विनंती करतो आणि आमचे दोन शब्द आम्ही संपवतो आणि परमेश्वर करो या सर्वांना आशीर्वाद देव, त्यांच्या प्रत्येक कामामध्ये परमेश्वर त्यांना यश देव आणि आदरणीय माजी केंद्रीय गृहमंत्री आदरणीय सुशीलकुमार शिंदे साहेब यांनाही परमेश्वर आशीर्वाद देव. पुन्हा एकदा एलगुलवार कुटुंबाचे, खरटमल साहेबांचे, म्हेत्रे साहेब, अल्पसंख्याकच्या उपाध्यक्षा मोनिका सरकार मॅडम या सर्वांचे आभार मानत माझे दोन शब्द मी या ठिकाणी संपवतो. आम्ही हीच परमेश्वराकडे प्रार्थना करतो की Solapur शहर हे कोरोनामुक्त व्हावं, हीच देवाचरणी आम्ही प्रार्थना करतो.